नमस्कार, मी शीतल. आपण पाहताय NewsIndia24. आपण आता आलेलो आहे महाराष्ट्र प्रदेशचे जे महामंत्री आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उषाताई चौधरी यांच्याशी आपण काही चर्चा करायला आलो. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आमच्या चॅनलला आपलं खूप खूप स्वागत आहे. मॅडम, माझं पहिलं प्रश्न असं होतं की तुम्ही या राजनीतीमध्ये कधीपासून आले?
गेल्या 25 वर्षापासून मी राजकारणात आहे. मी सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्यासोबत सक्रिय जुळलेली आहे आणि मी सतत काम करते पक्षासोबत.
मॅडम, या आधी जेव्हा तुम्ही राजकारणामध्ये आले तर त्याआधी तुम्हाला असं वाटलं नाही की आपण कुठल्या तरी पुन्हा दुसऱ्या क्षेत्रात जावं म्हणून, की राजकारणच तुम्ही का बरं निवडलेलं?
पूर्वी मी समाजकारणातच होती. मी डावरीवर काम केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रात, हुंडाबळीवर. त्यावेळेला खूप मोठी समस्या होती ही हुंडाबळीची. अक्षरशः मुलींना पेटवून द्यायचे. तर त्यावेळेला मला खूप दुःख व्हायचं या घटना वाचून. तर मी याच्यावर काम सुरू केलं. तर ते काम माझं गेल्या 35 वर्षापासून सुरू आहे आणि तिच्यातून मला राजकारणी लोकांशी संपर्क आले आणि मग नंतर कळायला लागलं की राजकारणसुद्धा आवश्यक आहे महिलांसाठी, राजकारणात महिला आल्या पाहिजे. आणि मग तेव्हापासून मी ठरवलं की राजकारणात पण गेलं पाहिजे. आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा त्यावेळी नवीन स्थापन झाला होता. तर मी डायरेक्ट त्यावेळेला पक्ष स्थापनेपासून तिथून सुरुवात केलेली.
मॅडम, जसं आता तुम्ही म्हटलं की हुंडाबळीसाठी तुम्ही काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, खूप छान आहे. तशाच पद्धतीने मॅडम, आजच्या स्थितीमध्ये जे पोलीस प्रशासन आहे, आपण बघतोय की खोटे खोटे आरोप करून सर्वसाधारण जे लोक राहतात, जनता, त्यांना त्यांच्यावर केसेस लावतात, त्यांना त्रास देतात. तर यासाठी तुम्ही काय करू इच्छिता?
हां, आजचं आपण पोलीस प्रशासन पाहिलं तर आपल्या पोलीस खात्याचे गृहमंत्री आहेत माननीय फडणवीस साहेब आणि पालकमंत्रीसुद्धा आहे. पण ते एकूण आजची लॉ अँड ऑर्डरचा जो प्रॉब्लेम आपण बघतो आहे, तर असं दिसतं की फडणवीस साहेबांचं त्याकडे लक्ष आहे की नाही आहे. कारण छोट्या छोट्या केसेसमध्ये विनाकारण लोकांना त्रास दिला जातो पोलिसांकडनं, पोलीस कोऑपरेट करत नाही, खूप ठिकाणी खोट्या केसेससुद्धा लावल्या जातात आणि या सगळ्या गोष्टीचा त्रास लोकांना होतो आहे. आणि इतर राजकीय पक्ष जे आहे BJP सोडून, तर इतर राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांवर सुद्धा केसेसमध्ये अडकवण्याचे प्रयत्न सुरू असतात सतत. तर यासाठी आपल्याला आता फडणवीस साहेबांकडनं तर काय अपेक्षा करणार, आता सरकार संपलेलंच दिसतं आहे. पण नंतर जर जे पण गृहमंत्री येणार तर त्यांनी याबाबतीत सगळ्यात आधी पावलं उचलले पाहिजे. निदान उगाचच सामान्य लोकांना खोट्या केसेसमध्ये अडकवणं किंवा असल्या प्रॉब्लेममध्ये पाठवणं गरीब गरीब लोकांना हो, तर हे मला योग्य वाटत नाही. याच्यावर खरंच मी सरकारकडे किंवा आमचे जे पण गृहमंत्री येणार त्यांच्याकडे तक्रार करणार आहे की याच्यावर तुम्ही पहिले काहीतरी उपाययोजना करा, असल्या केसेस नका घडू देऊ.
मॅडम, माझा समोरचा प्रश्न असा राहील की आजच्या स्थितीमध्ये बघता की देवेंद्र फडणवीस सर जे आहे उपमुख्यमंत्री आणि तसेच आपले अजित पवार जे दादा आहे गृहमंत्री, यांनी एक GR काढलेला आहे मॅडम सध्या की शेतकऱ्यांना 5 वर्षासाठी त्यांना वीज बिल माफ करण्यात यावं, म्हणजे जोपर्यंत त्यांची सरकार असेल तोपर्यंत त्यांचं माफ करण्यात येईल. तर मॅडम, त्यांच्यासाठीच माफ का बाकी जी जनता आहे ते सर्वसाधारण आहे, काही गरीब आहे, त्यांच्यासाठी काय असं नाही?
हां, विजेचं आज MSCBचा प्रॉब्लेम आपल्या नागपूर शहरातले काय अख्ख्या महाराष्ट्रातले लोक फेस करतात आहे. आज विजेचे बिल जर बघितले तुम्ही तर मागच्या वर्षी जे बिलं आपल्याला 4,000 5,000 येत होते, तर उन्हाळ्याच्या नावाखाली, कूलरच्या नावाखाली नागपुरात ते 12,000 10,000 13,000 असे बिलं येतात आहेत. ते बिलं भरता भरता लोकांच्या कंबरडे मोडायची वेळ आलेली आहे. आणि शेतकऱ्यांना वीज मोफत 5 वर्षासाठी देणार आहे हा GR आता काढला, याला खूप वेळ झाला. शेतकऱ्यांना तर द्यायलाच पाहिजे आणि ते तुम्ही रात्री बित्री असं देता, तर त्याही व्यतिरिक्त शेतकऱ्यांना तुम्ही जे आता बजेट आलं तिच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी असं काही पण ठेवलेलं नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त खतं वगैरे जे आहे त्याच्यावर खूप सारा GST आहे, तर इतका GST कशाला? शेतकरी बिचारा इतका आत्महत्या करतो, मोडलेला आहे, तर त्याच्यावर GST पण काढला पाहिजे शेतकऱ्यांसाठी.
आणि मॅडम, आता जे लोकांच्या घरी जे आधी जे बिल यायचे ते ठीक आहे, आता काहीतरी कमी होते. त्यानंतर जे दुसरे मीटर लागले त्यानंतर जास्तीत जास्त बिल आले, 2-2 3-3 महिन्यानंतर कापायला लागले. आता चक्क म्हटलं तर प्रीपेड बिल, प्रीपेड मीटर लावण्यात आलेलं येत आहे, तर त्यामध्ये तुमचं काय मत आहे?
नाही, त्याच्यासाठी आम्ही सर्वपक्षीय आंदोलनं झालेले आहे. प्रीपेड मीटर हे स्मार्ट मीटरच्या नावाखाली लावतात आहे ते, त्याच्यात ते म्हणतात की तुम्हाला किती युनिट जळले हे तुम्हाला कळेल तसं बिल भरा असं. पण जर ते पण पहिलेचं पण जे मीटर होतं ते चेंज करून त्यांनी हे लावलं, तर हिच्यामध्ये इतकं डबल बिल येत आहे. आणि प्रीपेड मीटरमध्ये पण आता तुम्ही कोणते बिलं देणार आणि त्याची गरजच काय? लोक मागत नाही तर तुम्ही का असे उपद्रव करता? कोणाला तरी कॉन्ट्रॅक्ट देता आणि तिच्यातनं त्याच्यासाठी म्हणून तुम्ही हे काहीतरी करत राहता आणि जनतेवर भुर्दंड टाकता. त्याचे 2-2.5 हजार रुपये घेतातच आहे MSCB, फुकट देतात आहे का?
तर त्याच्यामुळे जनतेचा तर विरोधच आहे ह्या प्रीपेड मीटरला.
आता माझा आणखी एक प्रश्न असा होता की जे बघता तुम्ही RTOमध्ये बरेच बरेच काही घोटाळे येत आहेत. पुन्हा आपण जर रस्त्याने गाडी चालवतो तर आपल्याला प्रॉब्लेम येते प्रत्येक वेळेस. पोलीस चॅलेंज करतात गाडी, आपल्याला जनतेला माहीत नाही राहत ते नियम, ते माहीत नाही राहत. मॅडम, त्यासाठी तुम्ही समोर काय वाटचाल कराल तुमची?
RTO आणि रस्त्यावर जे ॲक्सिडेंट होतात, तर RTOचे काही रूल्स असे आहे की आपल्या इथे जे रोडवर गाड्या चालतात, तर काही लोक सिग्नल्स तोडतात, काही लोक हेल्मेट घालत नाही आणि खूपदा मग कसं होते की थोडंसं पण काही चूक असलं तरी पोलीस त्यांना लगेच पकडतात, फाईन करतात. आणि हे रूल, हे सिग्नल तोडला किंवा फास्ट गाडी असेल तर ते फाईन पण इतका जास्ती आहे की खूप म्हणजे कठीण होतं लोकांना. तर इतका फाईन पण ठेवायला नाही पाहिजे. आणि RTOचे थोडे रूलमध्ये ते इतके फाईन झालेले आहे, ठीक आहे, वाटतं गडकरी साहेबांना की इतका मोठा फाईन केला तर लोक ह्या चुका करणार नाही, पण चुका होतात ना. तुम्ही तिथे रस्त्यावर एवढे खड्डे पडलेले आहे, रोड खराब आहे, इकडे तिकडे तुम्ही सगळे खोदून ठेवलेले आहे, त्याच्यामुळे अनेक लोकांचे जीव जातात आहेत. तिच्यावर उपाययोजना करा. फक्त पब्लिकला दोष देऊन पब्लिकला फाईन करूनच सगळं व्यवस्थित होणार आहे का, हा पण मला सरकारला एक प्रश्न आहे.
मॅडम, तुम्ही राजकारणमध्ये आल्यावर बरेच काही कामं केले, खूप छान चांगले चांगले कामं केले. मॅडम, असा कुठला कार्य आहे जे ते तुम्ही केलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला खूप छान अनुभव मिळालेला आहे?
हां, मी जेव्हा एक मोठं काम केलं, म्हणजे जेव्हा कुस्तीपटूंचं आंदोलन सुरू होतं दिल्लीला, जंतर मंतरला, 40 दिवस उलटून गेले होते. आम्ही रोज TVमध्ये न्यूज बघायचं आणि आम्हाला वाईट वाटायचं की ह्या आंतरराष्ट्रीय खेळणाऱ्या या गोल्ड मेडलिस्ट पोरी ज्या देशाला नाव कमवून देतात, पण त्या आंदोलनाला बसले आहे, सरकार किंवा कोणी पण त्यांच्याकडे ढुकून पाहत नाही आहे, त्यांना न्याय देत नाही आहे. तर काय करायचं काय करायचं, मग मी विचार केला की नाही, आपण तरी सपोर्ट केला पाहिजे, महिला आहे. तर मी इथून सरळ दिल्ली गाठली आणि जंतर मंतरला पोचले आणि जंतर मंतरला साक्षी मलिक, अजून दिनेश फोगाट यांची भेट घेतली, त्यांच्या सहकाऱ्यांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर मग मी ते आंदोलन इथे महाराष्ट्रात पूर्ण पेटवलं. आणि त्याच्यानंतर तिथे लैंगिक शोषणाचा तो आरोप होता ब्रिजभूषण सिंग यांना, तर त्यांना FIR सुद्धा झालेली नव्हती. तर जेव्हा मी हे आंदोलन इथे ना महाराष्ट्रात पेटवलं त्यावेळेला मी सांगितलं की माझी मागणी होती की बृजभूषण सिंग यांना अटक करा आणि त्यांची खासदारकी रद्द करा, पण ती अजूनही झालेली नाही. कोर्टाने जेव्हा हस्तक्षेप केला तेव्हा त्यांच्यावर FIR दाखल झाली.
मॅडम, तुम्ही जे जनतेला काय एक मेसेज द्याल?
हां, जनतेला मला म्हणायचं आहे की तुम्ही पण आता एवढे सगळे अन्याय या सरकारमध्ये होतात आहे, म्हणजे खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी होतात आहे ज्या आजपर्यंत कोणत्याही सरकारमध्ये झालेल्या नाही आहे. अशा अनेक विषय जनतेलाही माहिती आहे. तर ते तर कंटाळले आहे, पण जनतांनी सुद्धा रस्त्यावर येऊन आणि जे लोक आंदोलनं करतात किंवा याच्यावर काम करतात त्यांना सपोर्ट करायची गरज आहे. घरात जो जितकी जनता घरात बसेल आणि सपोर्ट करणार नाही तितके तितके हे अत्याचार वाढतच राहणार.
तर आपण उषाताई चौधरी मॅडमची जी भेट घेतलेली, त्यांनी खूप छान आपल्याकडे असं सांगितलं, डिटेल सांगितलेलं आहे.